गिरीशचे अंजलीवर प्रेम आणि पहाटेच्या सुमारास घरात घुसला आणि घडलं असं काही. ही बातमी आहे हुबळी हुबळी कर्नाटक. कर्नाटकात नेहा हिरेमठ हत्या प्रकरणानंतर आणखीन एका युवतीचे प्रेम प्रकरणातून चाकूने भोसकेन भोसकून हत्या झाल्याचे खळबळ उडाली आहे. बॅडगिरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून वीरपुरा वणी भागात ही घटना घडली असून पुढील पोलीस पुढील तपास करत आहेत. तर अंजली अंबिगेरा वय वर्षे एकवीस असे हत्या झालेल्या युवतीचे नाव आहे. तर खून करणाऱ्या युवकाचे नाव विश्वा असून त्याला गिरीश नावाने ओळखले जाते. गिरीशला एकतर्फी प्रेमातून अंजलीची हत्या केली आहे आणि तिला ब्लॅकमेल करत होता आणि तुझंही हाल नेहा हिरेमठसारखं होईल अशी धमकी त्याने दिली होती आणि आई वडिलांना न सांगता म्हैसूरला जाण्यासाठी तो दबाव आणत होता टाकत होता अशी माहिती समोर येत आहे. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आज बुधवार सकाळी साडेपाच वाजता मुलीच्या घरात घुसून आणि झोपेतच तिच्यावर हल्ला केला आणि आ युवतीच्या कुटुंबियांना युवकाला वयवर वय तेवीस रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने त्यानंतर त्याने चाकूने वार केले आणि पळून गेला. हत्या झालेल्या मुलीच्या दोन बहिणी आणि आजी घटनास्थळी पोहोचली आणि त्याच्यासमोरच युवकाने तिला भोसकवले, तिला घरात फरफरत नेलं आणि लाथाबुक्क्याने मारलं. नंतर स्वयंपाकघरात ढकलून तिला चाकूने हल्ला केला.